कांद्याच्या दरासंदर्भात उपाययोजना करण्यासाठी मंत्रालयात पणन मंत्री जयकुमार रावल यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक पार पडली. राज्यातील शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार खंबीरपणे उभं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्र सरकारकडे कांदा निर्यात अनुदान दुप्पट करण्याची मागणी केली आहे आणि त्याला केंद्राकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाल्याचंही यावेळी त्यांनी सांगितलंय. कांदा बाजारात अफवा पसरून वेळोवेळी कांद्याचे दर पाडले जातात आणि त्याचा फायदा ठराविक व्यापाऱ्यांना होतो आणि याचमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होते. यासाठी जिल्हाधिकारी यांच्या नियंत्रणात दक्षता समिती कार्यान्वित करण्यात आल्या असून त्यांना कार्यकक्षा ठरवून दिली आहे. त्यामुळे कांद्याची साठेबाजी, नफेखोरी अशा विविध गोष्टींवर लक्ष राहणार आहे, अशी माहिती देखील मंत्री श्री रावल यांनी दिली आहे. अफवा पसरवून दर पाडणाऱ्या व साठेबाजी करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कारवाईचे आदेश देखील केले गेले. अठ्ठावीस कृषी उत्पन्न बाजार समित्यांशी थेट संवाद साधून शेतकऱ्यांना योग्य भाव देण्याच्या सूचना दिल्या गेल्या आहेत, असे देखील जयकुमार रावल म्हणाले. शेतकरी हिताच्या दृष्टीने सक्षम काम करणाऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे मूल्यांकन करून बळकटीकरण योजनेत प्राधान्याने विचार करण्यात येईल, असं देखील यावेळी ते बोलताना म्हणाले.